तोंडोली सर्व सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सभासदांना 7% लाभांश देण्याचा निर्णय जाहीर. कडेगाव तालुक्यातील अग्रणी असलेल्या तोंडोली सर्व सेवा सहकारी सोसायटीची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा तोंडोली, तालुका कडेगाव येथील महादेव मंदिराच्या सभामंडपात मोठ्या उत्साहाच्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी माजी चेअरमन तुकाराम मोहिते, ज्येष्ठ नेते शंकर मोहिते, ज्येष्ठ माजी सचिव सर्जेराव मोहिते, chairman Sanjay Mohite, doctor vice chairman Dhondiram Mohite, माजी व्हाईस चेअरमन ज्येष्ठ नेते नाथा केशव मोहिते, फील्ड ऑफिसर हनुमंत पाटील, सचिव माणिकलाल तांबोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत सभेचे प्रोसिडिंग वाचले. दिनांक 31 मार्च 2024 पर्यंतचे विभागासह जमा खर्चाची तेरीस, ताळेबंद, नफा तोटा पत्रके इत्यादी वाचून कायम. सन 2024 ते 25 सालाच्या अंदाजपत्रकास मंजुरी घेणे व सन 2023 ते 2024मध्ये अंदाजपत्रकापेक्षा कमी जादा झालेल्या खर्चास मंजुरी देण्यात आली. सन 2023 ते 2024 सालचा शासकीय लेखापरीक्षण अहवाल वाचून कायम करणे व दोष दुरुस्ती अहवाल पाठवण्याचं ठरवण्यात आले. नफा वाटणीस व लेखापरीक्षण मंजुरी देण्यात आली. थकबाकीदार व सभासदाकडील कर्ज वसुलीबाबत, इमारत बांधकाम पोट नियम दुरुस्ती आणि ऐनवेळी आलेल्या विषयावर विचारविनिमय करून मंजुरी देण्यात आली. बँक लेव्हलवर 100% केल्याबद्दल आजी माजी चेअरमन, पत्रकार यांचा या वार्षिक सर्वसाधारण सभेत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर आपल्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात हनुमंत मोहिते यांनी उत्कृष्ट वसुली केल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी संचालक सुदेश मोहिते, गणेश मोहिते, सलीम मुलानी, ज्येष्ठ नेते भीमराव बाबा, विष्णू दूधवाले, पत्रकार शिवाजी मोहिते, पोलीस पाटील तानाजी मोहिते, शासकीय ऑडिटर जितेंद्र यादव, क्लार्क मचिंद्र जाधव, प्रवीण निकम, पांडुरंग शिंदे, रामचंद्र सोनताटे, ज्येष्ठ नेते MD Mohite, Shrimant Mohite, Shivaji Hazare यांच्यासह सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.